पुणे शहरातील पाणी गळतीच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्यासाठी कृतीदल स्थापन करा, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. पुणे शहराला पाणी पुरवठ्यासाठी मिळणाऱ्या पाण्याची गळती, नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या सांडपाण्यावरील प्रक्रिया, प्रक्रिया न करता सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे होणारे प्रदूषण आदींच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्याच्या अनुषंगाने पुणे महानगरपालिका आयुक्त आणि महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक यांचे एकत्रित कृतीदल स्थापन करण्यात यावे, असे निर्देश जलसंपदा मंत्री, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहे. पुणे महानगरपालिकेद्वारे प्रक्रिया करून पुनर्वापरासाठी उपलब्ध करण्यात येत असलेल्या पाण्याच्या नियोजनाबाबत आढावा बैठकीत ते बोलत होते. महानगरपालिका सभागृहात आयोजित या बैठकीस नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, आमदार विजय शिवतारे, भीमराव तापकीर, सिद्धार्थ शिरोळे, सुनील कांबळे, बापूसाहेब पठारे, हेमंत रासने, शंकर मांडेकर, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, दूरदृश्य प्रणालीद्वारे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम, अतिरिक्त आयुक्त MJ Pradeep Chandran, Prithviraj BP, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे मुख्य अभियंता हनुमंत गुणाले, हेमंत धुमाळ आदी उपस्थित होते. मंत्री श्री विखे पाटील पुढे म्हणाले की पुणे महानगरपालिकेला पाणी पुरवठ्यासाठी पाणी वाटपापेक्षा अतिरिक्त पाणी महानगरपालिका उचलत असल्याने दौंड, इंदापूर, पुरंदरचे सिंचनाचे क्षेत्र प्रभावित झाले आहे. पुणे शहराची लोकसंख्या विचारात घेता प्रतिमानसी पाणी वापर इतर मोठ्या शहरांच्या तुलनेत जास्त दिसून येत आहे. वितरणात जवळपास 40% पाणी गळती असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे त्याचा शोध घेऊन गळती रोखल्यास सिंचनाला योग्य प्रमाणात पाणी देणे शक्य होईल. महानगरपालिकेने आपल्या हद्दीत तयार होणाऱ्यांपैकी 80% सांडपाणी व मैल पाण्यावर प्रक्रिया करणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने महानगरपालिकेने पावले उचलावे. प्रक्रिया केलेले पाणी उद्याने तसेच अन्य बाबींसाठी वापरण्याच्या दृष्टीने उपाययोजना कराव्यात. नदीमध्ये सोडण्यात येणारे पाणी मानकांप्रमाणे प्रक्रिया केलेले असावे, अशा सूचना त्यांनी केल्या. एखादी त्रयस्थ यंत्रणा नेमून नदीकाठावरील प्रदूषणाची ठिकाणे, अतिक्रमणे आदींच्या अनुषंगाने संपूर्ण नदीकाठचे सर्वेक्षण करावे, असे निर्देशही त्यांनी दिले. यावेळी राज्यमंत्री श्रीमती मिसाळ म्हणाल्या, पाणी पुरवठ्यातील गळती रोखण्याच्या दृष्टीने महानगरपालिकेने आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. पुणे शहरातील पाटबंधारे विभागाच्या ताब्यातील नाले आदींवरील अतिक्रमणे काढणे तसेच त्या ठिकाणी नागरिकांसाठी सायकल ट्रॅक आदी सार्वजनिक सुविधा तयार करण्याच्या अनुषंगाने महानगरपालिकेला परवानगी मिळणे आवश्यक आहे, असेही त्या म्हणाल्या. मनपा आयुक्त श्रीराम यांनी महानगरपालिकेच्या वतीने पाण्याच्या गळतीचा लवकरात लवकर अभ्यास करू असं सांगितलंय. समान पाणी पुरवठा योजनेचे काही टक्क्यांसह 20% काम बाकी आहे. 3 लाख पाणी मीटर बसवले असून 5 लाख मीटर बसवण्यात येणार आहेत. पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये नव्याने गावे समाविष्ट झाल्याने आकाराने महाराष्ट्रात मोठी झाली आहे. त्या दृष्टीने पाणी पुरवठ्याचं नियोजन करण्यात येत आहे. सध्या प्रतिदिन 477 MLD सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यात येत असून जायकाचा प्रकल्प मार्च 2026 पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन केलं आहे. त्यामुळे 396 MLD सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याची क्षमता नव्याने निर्माण होणार आहे, असेही ते म्हणाले. यावेळी उपस्थित आमदार महोदयांनी विविध सूचना केल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप चंद्रन यांनी तसेच जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी संगणकीय सादरीकरण केले. बैठकीस महानगरपालिका व महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.